शेतकरी मित्रांनो, भाजीपाला उत्पादकांसाठी हा खास करून व्हिडिओ आहे. वळीव पाऊस झाल्यानंतर किंवा अवकाळी पाऊस झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला भाजीपाल्यामध्ये मर होताना दिसत असते आणि मर रोगाला थांबवण्यासाठी एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आता अवकाळी पाऊस झालेला आहे, वळीव पाऊस झालेला आहे आणि हा वळीव पाऊस झाल्यानंतर ठिकठिकाणी आपल्याला अशी कोबी पिकामध्ये असेल किंवा इतर अन्य भाजीपाला पीक असेल त्याच्यामध्ये मर होताना दिसते. तर ही मर थांबवण्यासाठी आपण जैविक निविष्ठांमध्ये सुडोमोनास आणि ट्रायकोडर्मा यांचा वापर करू शकतोय. तर हे सुडोमोनास आणि ट्रायकोडर्मा यांचा तुम्ही दोन प्रकारे वापर करू शकता. पहिल्यांदा म्हणजे लागवड करण्या अगोदर तुम्ही रोपे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासच्या द्रावणामध्ये बुडवून मग त्याची लागवड करू शकताय, किंवा जर का अशी मरजन्य परिस्थिती तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही काय करू शकताय, ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास एक लिटर दोनशे लिटर पाण्यातून एक एकर क्षेत्रावर मिसळून तुम्ही त्याची ड्रिंचिंग करू शकता, आळवणी करू शकताय आणि हे निर्मूलन आणि प्रतिबंधात्मक दोन्ही प्रकारे काम करतात. तर अशाच पद्धतीने एकात्मिक कीड व्यवस्थापन, मररोग व्यवस्थापन याची माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.